अ, नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, मला तुम्हाला काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. अ, तुम्हाला असं सांगायचं आहे की तुम्ही बघत असाल की बुधवारचा व्हिडिओ हा शनिवारी आला आणि अ, गुर- म्हणजे गुरुवारचा व्हिडिओ हा आज रविवारी आला आहे. तर असं का होतंय? तू अ, गुरुवारची पूजा केली तर तू ड्रेस का घातला, साडी का ना का नाही नेसली, किंवा मग या व्यतिरिक्त अजून अ, ताई तू सहा डिसेंबरची पोस्ट का नाही केली, असे खूप सारे प्रश्न येतात मला. आणि निगेटिव्ह कमेंट्स पण होत्या की पैसा आला का जातीला विसरते. तर अ, मला नाही वाटत की मी जातीला विसरले किंवा मग या व्यतिरिक्त असं काही आहे, मला असं काही वाटत नाही. त्याच्यामागे काहीतरी कारण होतं, त्याच्यामुळे मी पोस्ट नाही करू शकले किंवा माझे व्हिडिओ नाही टाईम टू टाईम येत आहे, काहीतरी कारण आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मी कारण पण क्लिअर करते. अ, मा-, माझा बुधवारचा व्हिडिओ मी शूट केला, गुरुवारी व्हिडिओ मी, अ, शूट केला, पूजा वगैरे सगळं झालं. आणि गुरुवारी मला म्हणजे सकाळी मी थोडं कामासाठी बाहेर गेले होते, संध्याकाळी मी घरी आले ते तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर मी पूजा मांडली, पण माझ्यामध्ये तेवढी ताकद नव्हती की मी साडी नेसेल म्हणून, त्यामुळे मी ड्रेस घातला होता. आणि हो, या ड्रेस घालायचे कारण, व्हाईट ड्रेस घालायचे कारण असं होतं की जी साडी असते ती आपण पहिले पण घातलेली असते, पण पूजेला जर नवीन कोरा कपडा आपण आपल्या अंगावरती घालतो ना, ते पण खूप छान असतं. असं मी ऐकलेलं आहे मोठ्या माणसांकडनं की पूजा असेल तर आपण नवीन कपडे घातले तरी चालतात म्हणून. तर व्हाईट जो माझा ड्रेस होता तो नवीन ड्रेस होता, त्याच्यामुळे मी तो घातला होता की चालेल, हे नवीन ड्रेस आहे तर आपण घालू शकतो, यामुळे मी व्हाईट ड्रेस घातला होता. आणि, अ, खरं सांगायचं तर साडी नेसायची तेवढी माझ्यामध्ये ताकद नव्हती, एनर्जी नव्हती की मी पटकन बाहेरून येऊन, अ, पूजा मांडू, घरातला स्वयंपाक, नैवेद्य आणि साडी पण, अ, मी नेसेल. आणि माझी तब्येत पण असं एक झालं ना, रात्रीची भांडी वगैरे सगळे घासले आणि मला रात्री मी झोपले तर मला झोप नव्हती येत लवकर आणि माझं डोकं भयंकर दुखत होतं. आणि त्याच रात्री माझ्या अडीच ते तीन वाजता भयंकर तब्येत खराब झाली. एवढी तब्येत खराब झाली की मला विशाल आणि आमच्या बाजूच्या दादांनी, अ, लगेच ताबडतोब हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सीमध्ये ॲडमिट, ॲडमिट करायला लागलं मला. त्याच्यानंतर माझे खूप सारे टेस्ट झाले आणि, अ, का असं अचानक कसं होतं या सगळ्या गोष्टी, म्हणजे मला एकच मी सांगणार नाही की काय होतंय, पण हल्ली तीन महिन्यापासून मला त्रास होतोय काही गोष्टींचा. जेव्हा वेळ येईल तेव्हा मी नक्की तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करेल. तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली मेंबर आहात तर नक्की शेअर करेल की एक्झॅक्ट मला कसला त्रास होतोय. तर, अ, मला पण नव्हतं वाटलं की कधी असं होईल. मला लहानपणापासून असं कधीच त्रास झालेला नाही आहे किंवा असं कधी झालेलं नाही आहे, पण मला माहिती नाही काय होतंय, कशासाठी होतंय. तर मला, अ, तुम्हाला हे पण सांगते की मी, अ, जे म्हणजे गुरुवारचा, अ, गुरुवारची रात्र, अ, शुक्रवारचा पूर्ण दिवस, शनिवार हा पूर्ण मी I, I C यूमध्ये काढलेला आहे. आणि शनी मला त्यांनी म्हणजे शनिवारी सकाळी सकाळी डिस्चार्ज दिला, मग मी घरी आले आणि मग त्याच्यानंतर मी यूट्यूबला, अ, व्हिडिओ वगैरे टाक टाकल्या शनिवारचा.
तर असं होतं, त्यामुळे मी ना पोस्ट करू शकले ना मला काही गोष्टी करायला पटापट जमत नव्हत्या. तर तेवढं समजून घ्या आणि लगेच तुम्ही म्हणजे असं नका बोलू तू जातीचा हे पैसा आला का जात विसरते. अहो माझ्याकडे एवढा पैसा नाही आला का मी माझा, आणि माझ्याकडे कितीही याच्या पुढेही जरी पैसा आला ना तरी मी माझे संस्कार किंवा माझ्या मातीमध्ये जन्म घेतलेला आहे तर मी कधीच विसरणार नाही. तर तुम तुमचे बघायचा दृष्टिकोन असेल, म्हणजे जे निगेटिव्ह कमेंट्स ज्यांनी केलेत ना मी त्यांच्यासाठी सांगते की तुमचा बघायचा दृष्टिकोन तसा असेल म्हणून तुम्हाला तसं दिसतंय, पण आमच्या मनात किंवा आमच्या आम्ही जे जगतोय आमचं जीवन त्याच्यामध्ये असं काहीही नाही आहे. ओ बाळा
Mama.
काय येतोय
Mama.
काय बाळा? हो
Jabari.
काय
I.
टिकली नको काढू, नको काढू. Aarvish माझं बघा किती लाड करतोय माझे. आणि हो, जेव्हा मी ॲडमिट होते तेव्हा Aarvish पण माझ्यासोबत, माझ्याकडे सोडत पण नव्हते, त्याला येऊन पण देत नव्हते. विशाल घरी एकटे हो Aarvishला हँडल करत होता. नंतर सगळे आले, म्हणजे नम्रता होती, मावशी होती, सगळेजण होते नंतर. पण ज्यावेळेला रात्री ॲडमिट केलं त्यावेळेस हालत खराब. तर मग त्यासाठी म्हटलं ठीक आहे चालेल. आणि आता आज व्हिडिओ जर असेल ना तर आज मी काय करणार आहे ते तुम्हाला, आज संडे आहे आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो मी काय बनवणार म्हणजे काय करते ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि हो, अजून एक गोष्ट सांगायची की विशाल पण ऑफिसमधनं गुरुवारपासून घरी आहेत, म्हणजे आज चार दिवस झाले विशाल ऑफिसला नाही गेलेले, विशाल घरीच आहे, सुट्टी घेतलेली ऑफिसला. म्हणजे सगळे त्यांना रिपोर्ट वगैरे सगळे पाठवलेले की वाईफ I C यूमध्ये ॲडमिट होती म्हणून. तर मग उद्या पण विशाल, म्हणजे उद्या मंडे आहे, उद्या विशाल ऑफिस जॉईन करतील आणि मी माझ्या व्हिडिओवरती कामावरती लक्ष देईल आणि सोबत मला माझ्या स्वतःवरती पण लक्ष द्यायचं आहे. ॲक्च्युली मी खूप चांगल्या बेसने म्हणजे योगा, त्याच्यानंतर मला जे ज्या गोष्टी शक्य झाल्या असतात माझ्या हेल्थसाठी त्या मी केल्या असत्या. पण एक मेनच आहे की विशालचं ऑफिस आणि Aarvishला बघण्यासाठी कोणी नाही आहे. म्हणजे Aarvishला दोन तास पण जरी सोडून जायचं तर कुणाकडे सोडून जाऊ असा प्रश्न पडतो मला. नाही तर मी खरंच माझ्या हेल्थ म्हणजे स्वतःसाठी मी खूप काही गोष्टी केल्या असत्या, पण नाही होत सध्या. आणि घरामध्ये योगा वगैरे पण सुरू करू शकतो, पण मी अजून आत्तापर्यंत मी कधी योगा केलेला नाही आहे किंवा मला त्या गोष्टींची वाटलं नाही गरज. पण बघेल मी अजून सगळ्या गोष्टी ट्राय करण्याचा नक्की प्रयत्न करते. ह्या सगळ्यामधून लवकरात लवकर मला ह्या सगळ्यातून बाहेर निघायचं आहे Aarvishसाठी आणि विशालसाठी खास करून. तर असं आहे. आणि चला तर आजचा व्हिडिओ काय असेल किंवा आजची संध्याकाळ कशी आहे मी तुमच्यासोबत नक्की शेअर करते आणि दाखवते तुम्हाला. तर मंडळी स्वयंपाकामध्ये मी काय बनवते संध्याकाळी आज, तर मी भात बनवायला ठेवला आहे आणि भात आणि बाजरीची भाकरी आणि या व्यतिरिक्त असेल मटकीची अशी थिक ग्रेव्ही असते तशी भाजी बनवेल. तर विशाल येताना आता म्हणजे मार्केटला गेले होते, मटकी घेऊन आले. तर असा माझा स्वयंपाक असेल. आणि ही म्हणजे मटकीची भाजी मी सुकी पण बनवते विशालच्या टिफिन विशालच्या टिफिनसाठी जेव्हा बनवायची असते ना तेव्हा नक्की मी सुकी बनवते भाजी, पण मग मला असं भातासोबत किंवा मला पटकन स्वयंपाक करायचा असेल तर मी हिला ग्रेव्हीमध्ये म्हणजे मसाला वाटून करते आणि ती कशी करते ते पण तुमच्यासोबत शेअर करेल मी की मी काय काय मसाला वापरते ते. तर ठीक आहे, चला दाखवते तुम्हाला. तर ही मटकी आणली आहे विशालने मार्केटमधनं येता येता. तर हिला धुवून घेते पहिले स्वच्छ. तर मंडळी मी ना आरविशसाठी अशी मटकी फ्राय करून घेतली आहे. म्हणजे कढई घेतली, त्याच्यात थोडं तेल टाकलं, मटकी टाकली आणि थोडंसं मीठ टाकलं आणि चटपटीत केली अशी. Aarvish हे आवडीने खातो, Aarvish आणि वीरू हे दोघंही आवडीने खातात ही गोष्ट. मटकी बघा अशी केली आहे आणि त्याला देते, म्हणजे जेवण होईपर्यंत थोडं चटपटीत म्हणून तो ही गोष्ट खाईल. तर आणि त्याच्यामधून तुम्हाला माहिती आहे जे कडधान्य असतं त्याच्यामधून खूप छान प्रोटीन भेटलं जातं. तर त्याच्यासाठी मी त्याला देते असं करून. जेव्हाही मटकी घरात आणते तेव्हा मी करून देत असते आरविशला. तर ठीक आहे, चालेल, तुम्हाला शेअर केली ही गोष्ट. तुमच्या मुलांना पण असं तुम्ही करून देत जा, म्हणजे मुलं आवडीने खातात पण, आणि वेगवेगळं असलं तर मग मुलांना खायला पण मजा येते त्यासाठी. बोल ना, छान छान आहे. <laughs> इकडे विशाल पण खातायत.
खूप छान, मस्त लागते.
<laughs> छान लागतंय. तुम्ही बोलले असता अजून फ्राय केली असती मी, त्याच्यापुरतीच फ्राय केली. विरूला द्या ना. Aarvish कशी रे वीरू?
कशी रे वीरू?
मस्त.
अरे घ्या.
<laughs> मंडळी मटकीसाठी काय काय मसाला घेतला मी तुम्हाला दाखवते. इकडे मी खोबरं घेतले, सुकं खोबरं आहे, इकडे अद्रक आहे, लसूण आहे, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, असा सगळा हा हिरवा मसाला मी वाटून घेईल. आणि चला मग वाटण काढते आणि दाखवलं की मी मटकी बनवते मसाला वाटून. तर वाटण तर मसाला सांगितलं मी तुम्हाला काय काय काढलेलं आहे. त्यासोबत मी कांदा कट करून घेतलाय, टमाटर कट करून घेतलाय आणि आता कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलंय चार पळ्या आणि त्याच्यासोबत लाल तिखट, हळद असं सगळं टाकणार आहे. थोडे जिऱ्याची फोडणी घालते म्हणजे छान लागेल. तर इकडे घेतले जिरे आणि त्याच्यामध्ये मी हा जो कांदा आहे तो लाल करायला टाकते. तर तुम्ही इकडे बघू शकता कांदा मस्त गोल्डन ब्राऊन कलरचा होतोय आणि त्याच्यामध्ये लगेच मी टमाटर ॲड करून घेतलं. आणि टमाटर सॉफ्ट होण्यासाठी आपण लगेच त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करतो.
तर तुम्ही इकडे बघू शकता टमाटर मस्त सॉफ्ट झालंय. आपण त्याच्यामध्ये लगेच मसाला टाकतो. मांजराने का आणि त्याच्यामध्ये ही हळद, लाल तिखट. तर मंडळी इकडे बघू शकता तुम्ही की मसाल्याने मस्त तेल सोडलंय आणि याच्यामध्ये मी थोडा गरम मसाला ऍड करून घेतला. आणि ही जी मटकी आहे मी धुवून घेतलेली त्याच्यामध्ये ऍड करते मस्त. तर मंडळी भाजीमध्ये मी ना थोडं पाणी टाकलंय आणि उकळ उकळी येण्यासाठी ठेवलंय. तुम्ही बघू शकता छान भाजीला उकळी आली का. आणि मटकी हे अशी की पटकन एका वाफेमध्ये शिजवून जाते.
याच्यासोबत तर बाजरीची भाकर, वा.
हा छान लागेल, मसाला वाटलेला आहे ना म्हणून. तर चला भाकरी करून घेते आता. आणि संध्याकाळचं तुम्ही रुटीन पाहताय. ॲक्च्युली तुम्हाला खरं सांगायचं ना, गुरुवारपासून आहे ना घरामध्ये स्वयंपाक नाही बनलेला. गुरुवारपासून घरामध्ये स्वयंपाक नव्हता बनला, बाहेरून येत होतं सगळं. आरवीसची फक्त दोनदा खिचडी बनली होती, साधी खिचडी. या व्यतिरिक्त घरात स्वयंपाक नव्हता ना. आरवीस
आरू हाय कर सर्वांना, हाय कर, हाय कर आरू, सर्वांना हाय कर.
पाहिलं ना काय भाजी भाजी भाकरी करू. चल तुला जेवण देते. चल चला आरवीसला जेवण देते, भरवते. माझं पिल्लू आहे, माझं माझं बाळ आहे, माझे पिल्लू, माझे सुरमटे. जो बाळा जो जोरी जो.
हम्म.
तुला कोणतं गाणं आवडतं? माझ्या बाळा पुरी जाणार चाळा. आणि मंडळी, आरविशचं म्हणाल तर आरविशचं थोडं जिद्दीपणा चालू आहे मोबाईलसाठी. आणि मोबाईल त्याला हल्ली खूप आवडायला लागला आहे. मी जास्त वेळ देत नाही, पण जेवताना त्याला द्यावाच लागतोय सध्या. आणि काय करणार आता, सगळीकडे तसंच आहे, तर काय ऑप्शन नाही आहे. शेवटी ते जेवतच नाही, त्यापेक्षा मोबाईल दोन दोन घास तरी व्यवस्थित पोटात जातात. पण मी जास्त वेळ देत नाही त्याला मोबाईल. आणि आत्ता मी पाहिलं तर माझी टिकली पडलेली आहे, मी टिकली लावून घेते. टिकली नव्हती माझी, आत्ता लावली मी. तर बघितलं मी टिकली पडली होती, टिकली लावून घेतली. आणि दोनच भाकरी बनवायच्या, जास्त नाही बनवायच्या. तर चला मग बनवून घेते आणि बोलते तुमच्यासोबत. तुम्ही इकडे बघू शकता माझी भाकरी किती छान फुगते आणि भाकरी फुगली का मला जाम आनंद होतो. मी विशालला म्हटलं पटकन मला मोबाईल द्या, मला ही गोष्ट शेअर करायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान भाकरी फुगते मस्त. इकडे बघू शकता मस्त चारी बाजूनी छान भाजली जाते भाकरी. इकडे आहे भाजी आणि तिकडे भात बनवलाय. असं माझा स्वयंपाक चालू आहे आणि लगेच मी जेवायला घेणार. तिकडे बघा विशाल आरविशला भरवतायत. आरू, आणि याला मी पाणी पिण्यासाठी दिलं होतं, पण हा कसा आंघोळ करतोय बघा. काय करतोय तू मिठू? काय चाललंय बाबू? रात्रीची वेळ आहे, थंडी वाजल. ते बघा कसा आंघोळ करतोय बघा प्लेटमध्ये पाणी घेऊन. आणि त्याला मी आंघोळ घालते, पण त्याला ही अशी आंघोळ करण्यामध्ये खूप मजा येते. का हुआ, का हुआ मिठू? मिठू ओ पोपट, मिठू क्या हुआ? मिठू को क्या हुआ बाबू? हे बघ पप्पांचे व्हिडिओ कॉल आलाय. पप्पा आहेत बघ व्हिडिओ कॉलला, पप्पा आहेत बघ मोबाईल मध्ये बघ पप्पा. फोटो काढायचे, चल फोटो काढायचे, पोस्ट दे लवकर. फोटो काढायचे, फोटो कसे काढायचे बाबू मिठू? अरे बापरे, तू कसं चालतो, कसं चालतो तू? मिठू डान्स करा, डान्स करा मिठू, डान्स कर मिठू, डान्स कर, डान्स करा. हा हा हा, चला चला डान्स करा.
त्याबरोबरच मंडळी, हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आणि मिठूचं सगळं कसं वाटलं ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की.